नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पनीर पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा पनीर पुलाव आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कमी वेळामध्ये झटपट घाई गडबडीत जर बनवायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने कुकरमध्ये बनवा. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मोकळा मऊसूत आणि सुटसुटीत असा पनीर पुलाव झालेला आहे. कमी मसाल्यातला, कमी साहित्यात झटपट होणारा आणि एकदम हलका फुलका मऊसूत असा झालेला आहे. पाण्याचं अचूक प्रमाण तुम्हाला इथे सांगणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला इथे वजनी प्रमाणात तांदूळ जर सांगायचं म्हटलं तर 200 ग्रॅम मी तांदूळ घेतलेला आहे आणि तो बासमती तांदूळ घ्यायचा आहे. तुम्ही एक ग्लासच्या मापाने तांदूळ घेतला तरी चालेल. तो एक ग्लास तांदूळ मी घेतलेला आहे. हे 200 ग्रॅम पनीर असेल आणि हे थोडंसं मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. एक कांदा कट करून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता साहित्य काय काय घेतलेलं आहे. हा तांदूळ अर्धा तास भिजत ठेवलेला आहे. एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेला आणि त्यातील पाणी आता काढून घेतलेलं आहे. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. हिरवी मिरची लागणार आहे आपल्याला, कांदा लागणार आहे आणि हा कांदा मी जो आहे एक थोडासा तेलामध्ये तळून घेतलेला आहे हलकासा ब्राऊन होईपर्यंत. वेलची घेतलेली आहे, एक स्टारफूल आहे, दालचिनी, तमालपत्र, लवंग फोडणीसाठी लागणार आहे, कसुरी मेथी आणि कोथिंबीर लागणार आहे आणि तूप लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. मला हा घाई गडबडीत बनवायचा होता म्हणून कुकरमध्ये मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तुम्ही पातेल्यात जरी बनवला तरी तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. आपल्याला हा कुकरमध्ये बनवायचा आहे, त्यासाठी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. चला तर मग आता फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी इथे 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता किंवा बटरही घेऊ शकता. मी 2 चमचे साजूक तूप त्यामध्ये घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालेलं आहे. तूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही. आता आपल्याला त्या फोडणीमध्ये तमालपत्र घालायचं आहे. लवंग, वेलची, दालचिनी जे आपण घेतलेले खडे मसाले आहेत ते त्यामध्ये घालायचे. एक स्टार फूल आहे आणि जे काही खडे मसाले होते ते त्यामध्ये घातलेले आहेत. हे खडे मसाले तेलामध्ये किंवा तुपामध्ये घातल्यानंतर त्याचा जो फ्लेवर आहे तो पुलावमध्ये छान लागतो, म्हणून सुरुवातीला तुपामध्ये फोडणीमध्ये हे खडे मसाले घालून घ्यायचे. आणि आता एक कांदा जो कट करून घेतलेला आहे तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. एक चमचा त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. जिरे सुरुवातीला घालायला विसरलेली फोडणीमध्ये, म्हणून मी नंतर त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. आणि आता कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. 2 त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मग तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. त्या बारीक कट केलेल्या नाहीत कारण मुलं मग अलगद साईडला काढतील, त्यांना तिखट दाताखाली मिरची येईल म्हणून मी बारीक कट केलेली नाही. आणि लसूण थोडासा 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचे काप थोडेसे मी ठेचून घेतलेले त्या तेलामध्ये घातलेले आहेत. एका टोमॅटोचे काप करून घेतलेले ते आता आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. साधारणतः 2 मिनटं परतून घेतल्यानंतर टोमॅटो हलकासा मऊ होईल. छान असं इथं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही कांदा आणि टोमॅटोचं छान असं वाटण करून घेऊ शकता, तेही तेलामध्ये परतून घेऊ शकता.
थोडा वेळ परतून घेतल्यानंतर टोमॅटो आणि कांदा छान असा मऊ पडलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये थोडेसे मसाले घालायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर होती ती इथे तेलामध्ये थोडीशी घातलेली आहे आणि राहिलेली कोथिंबीर नंतर त्यामध्ये घालायची आहे. तुम्ही पुदिना जर असेल तर थोडासा पुदिना त्यामध्ये घालू शकता. मी कसुरी मेथी आणि कोथिंबीर त्यामध्ये घातलेली आहे. माझ्याकडे पुदिना नव्हता म्हणून त्यामध्ये पुदिना घातलेला नाही, परंतु कोणताही पुलाव किंवा बिर्याणी बनवत असताना थोडासा पुदिन्याची पानं जी आहे थोडीशी कट करून त्यामध्ये घालू शकता. 1 चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि 1 चमचा जिरेपूड त्यामध्ये घातलेले आहे, 1 चमचा धणेपूड त्यामध्ये घातलेले आहे. तुम्ही जर 200 ग्रॅम वजनी प्रमाणात 200 ग्रॅम तांदूळ घेतला असेल तर 2 चमचे पुलावचा मसाला त्यामध्ये घालायचा आहे. मी 1 ग्लास तांदूळ घेतलेला आहे म्हणजे 200 ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी 2 चमचे इथे पुलावचा मसाला घातलेला आहे. 1 चमचा त्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. मला पुलाव हा जास्त तिखट बनवायचा नव्हता. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मुलांच्यासाठी बनवायचा होता म्हणून त्यामध्ये जास्त तिखट घातलेलं नाही. तिखट तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. थोडंसं परतून घेतलं, मसाला कोरडा वाटत होता म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला करपू नये म्हणून थोडंसं तुम्हाला जर वाटत असेल तर त्यामध्ये पाणी घाला आणि छान असं परतून घ्या. कांदा मी थोडासा तळलेला होता, त्यातला थोडासा कांदा इथे घातलेला आहे आणि थोडासा नंतर शेवटी घालायचा आहे. छान असं परतून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. कुकरमध्ये जर पुलाव बनवणार असाल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करायचं, कारण तुम्ही जर पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये जर पुलाव बनवणार असाल तर पाणी थोडंसं जास्त घालण्याची गरज असते. मग इथे एक जर ग्लास तांदूळ असेल तर त्यासाठी 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे, कारण कुकरमध्ये आपण भात शिजवणार आहोत त्यामुळे 1.5 ग्लास पुलावसाठी पाणी पुरेसं आहे. तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये किंवा पॅनमध्ये जर हाच पुलाव जर बनवणार असाल तर 2 ग्लास पाणी, 1 ग्लास तांदळासाठी 2 ग्लास पाणी घेणं गरजेचं आहे. कुकरमध्ये बनवणार आहे म्हणून 1.5 ग्लास पाणी पुरेसं आहे आणि एकदम मोकळा सुटसुटीत भात होतो. पाण्याचं जर अचूक प्रमाण असेल तर तुम्ही बनवलेला पुलाव एकदम सुटसुटीत होतो. मीठ घातलं नव्हतं म्हणून इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तांदूळ तेलामध्ये छान असा परतून झालेला आहे. तुम्ही या ग्लासच्या मापाने मी तांदूळ घेतलेला त्याच ग्लासच्या मापाने 1.5 ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि तुम्हाला तसाही अंदाज येत नसेल तर तुम्ही इथे पाहू शकता तांदळाच्या वरती अर्धा इंच पाणी येईल एवढं पाणी त्यामध्ये घालायचं आहे किंवा ग्लासच्या मापाने घालू शकता. हे पनीर आहे मी तेलामध्ये छान असं फ्राय करून घेतलेलं. आता त्याचे क्यूब थोडेसे वाकडे तिकडे असतील, घरी बनवलेलं पनीर होतं त्यामुळे कट करताना थोडंसं अशा पद्धतीने कट केलेलं आहे. मी सगळ्यात शेवटी पनीर घातलेलं आहे कारण पनीरचे क्यूब वरती छान राहतील अशा पद्धतीने. आणि थोडासा जो कांदा तळलेला शिल्लक राहिलेला तो वरून थोडासा घातलेला आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर जी राहिलेली ती वरून घातलेली आहे. आणि आता छान असं आपलं कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि एक शिट्टी हाय फ्लेमवरती करायची. कुकरची एक शिट्टी हाय फ्लेमवरती झाल्यानंतर राहिलेल्या ज्या 2 शिट्ट्या आहेत त्या मंद गॅसवरती करून घेतलेल्या आहेत. 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कुकर थंड होऊ द्यायचा आहे.
5-7 मिनिटांनंतर कुकर थंड झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता आपला पुलाव कसा झाला आहे ते आपण पाहूया. कुकरची वाफ पूर्णपणे गेलेली आहे. तर झाकण काढून आपण एका प्लेटमध्ये हा पुलाव काढून घेऊया. पुलाव खूप छान असा झालेला, मोकळा सुटसुटीत झालेला आणि त्याचा सुगंध घरभर दरवळत होता. नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा असा पनीरचा पुलाव तयार झालेला तुम्ही ते पाहू शकता. आणि कुठेही चिकट असा झालेला नाही. कुकरमध्ये बनवलेला आहे तरी पण मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. तुम्हाला एका प्लेटमध्ये तो काढून दाखवते. तुम्ही ते पाहू शकता, एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे आणि एकदम हलका फुलका मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि एकदम मऊसूत असा झालेला आहे. पाण्याचं अचूक प्रमाण घेऊन या पद्धतीने पुलाव बनवा. तुम्ही ते पाहू शकता, कुठेही तळाशी चिकटलेला नाही, शेवटपर्यंत कुठेही लगदा झालेला नाही, मोकळा सुटसुटीत झालेला आहे. कुकरमध्ये बनवलेला आहे तरी पण तुम्ही पाहू शकता, कुकरच्या तळापर्यंत हा पुलाव एकदम हलका फुलका झालेला आहे. हा पनीर पुलाव नुसत्या सुगंधाने खावासा वाटणारा, बनवायला सोपा असणारा, मोकळा सुटसुटीत होणारा, कुकरमध्ये घाई गडबडीत तुम्ही बनवू शकणारा ही पुलावची recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने पनीर पुलाव बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तो कसा झाला. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेल्या recipe सोप्या असतात, साध्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये बनवलेल्या झटपट होणाऱ्या अशा recipe असतात. या recipe तुम्हाला कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद.